श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नववर्षातील पहिली एकादशी म्हणजे सफला एकादशी. नवीन वर्षात येणारी पहिली तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंची एकादशी तिथी आहे. त्यामुळे या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. तसेच आपल्याला आपल्या कामामध्ये यश जर प्राप्त करायचं असेल तर सफला एकादशीचे व्रत जे आहे तर ते केले जाते. या दिवशी तुळशीसमोर तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. त्यासोबतच संध्याकाळी इच्छापूर्तीसाठी एक दिवा हा तुळशीसमोर लावायचा आहे. आता हे शब्द कोणते बोलायचे, कशा प्रकारे बोलायचे, त्यासोबतच आपल्याला इच्छापूर्तीसाठी एक दिवा कसा लावायचा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला मी हे सांगणार आहे की तुम्हाला या दिवशी तुमच्या घरात विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर विष्णूंची विधिवत पूजा करा. बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरात देवघरात असते. बाळकृष्णांची पूजासुद्धा तुम्ही करू शकता किंवा विठ्ठल रुक्मिणीची पूजासुद्धा करू शकता. जी मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यांची तुम्हाला विधिवत अभिषेक करून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे. यानंतर त्यांना तुळशीची पाने ही आवर्जून अर्पण करायची आहेत. तुळशीची जी पाने आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. तसंच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांना धूपदीपाने ओवाळायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता पाहूया की आपल्याला तुळशीसमोर कोणते शब्द बोलायचे आहेत. पण त्यापूर्वी तुळशीच्या बाबतीत एकादशीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करू नका. त्यापैकी एक म्हणजे तुळशीला पाणी घालू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते, परंतु या तुळशीला एकादशीच्या दिवशी पाणी घातलं जात नाही. कारण असं म्हटलं जातं की एकादशीचं जे व्रत आहे तर ते व्रत तुळशी मातेचं सुद्धा असतं आणि हे व्रत जे आहे तर ते निर्जला व्रत असतं आणि त्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी जे आहे तर ते घालायचं नाही. जर पाणी घातलं तर तिचं जे व्रत आहे तर ते मोडण्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर तुळशी मातेजवळ कोणताही केरकचरा, अस्वच्छता नसावी. तर तुळशीजवळची जागा ही नेहमी स्वच्छ असायला हवी. आपले चप्पल बूट जे आहेत तर ते कधीच तुळशीजवळ ठेवू नका. असं केलं तर माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत, म्हणजे नैवेद्यावरती तुळशीपत्र हे असावंच लागतं. परंतु कधीही एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत, तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडायची आहेत. तुम्ही जर या दिवशी तुळशीची पाने कुठल्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नाही. तसेच तुम्हाला तुमच्या घरामध्ये दारिद्र्याला तुम्ही स्वतः आमंत्रण देता, त्यामुळे हा नियमसुद्धा पाळायचा आहे. तुळशीला स्पर्श हा सुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाही आणि काळे कपडेसुद्धा आपल्याला या दिवशी घालायचे नाहीत. आता तुळशीला स्पर्श करायचा नाही, मग तुळशीची पूजा कशी करायची?
तर तुम्हाला सकाळी उठून स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही विष्णूंची वगैरे पूजा केल्यानंतर किंवा विष्णूंची पूजा करण्या अगोदर तुळशी मातेला स्पर्श न करता वरूनच हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तुळशीच्या रोपाच्या थोडंसं दूर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्तीनं तुळशी मातेला ओवाळायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला काय बोलायचं आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय, तर एवढंच म्हणायचं आहे. आणि तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीला स्पर्श होणार नाही तर याची आपल्याला काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी पाणी भरते. माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे, ती एका जागी स्थिर होत नाही आणि त्यामुळे आपल्याला कधीकधी आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. परंतु तुळस ही जी आहे तर ती हरिप्रिय आहे, विष्णूंना ती प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये तुळशीची विधिवत पूजा असते तर तेथे विष्णू असतात आणि जेथे विष्णू तर तेथे माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येते. त्यामुळे आपल्याला दररोज तुळशीची व्यवस्थित पूजा करायची आहे. परंतु एकादशीच्या दिवशी काही नियम जे आहेत तर ते मात्र आपल्याला तुळशीच्या बाबतीत पाळायचे आहेत. बघा, जेव्हा ग्रहण असतं तर त्या अगोदरसुद्धा आपण अन्नपदार्थांमध्ये पाण्यामध्ये तुळशीची पाने टाकत असतो. तर एवढं या तुळशीला महत्त्व आहे, कारण त्यामुळे आपलं जे पाणी आहे, अन्न आहे तर ते शुद्ध राहतं अशी मान्यता आहे. तुळस जी आहे तर यामध्ये पारा असतो आणि पारा जो आहे तर त्यामध्ये कोणत्याही किरणांचा परिणाम होत नाही. त्याप्रमाणेच तुळशीला लक्ष्मीचा अवतारसुद्धा मानलं जातं. तर एवढं महत्त्व या तुळशीला आहे. आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच आपल्याला एक दिवा हा संध्याकाळी लावायचा आहे. काय करायचं आहे, तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला एक ताट घ्या किंवा एक मोठी प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. त्याच्यामध्ये 4 टिंब द्या, त्याच्या दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा द्या. या रेषा नेहमी खालून वरती तर अशा पद्धतीने काढायच्या. स्वस्तिक काढा किंवा स्वस्तिक काढणं शक्य नसेल तर तुम्ही त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता. फक्त तांदूळ ठेवा किंवा तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढा. ओल्या कुंकवाने काढा किंवा तांदळाने स्वस्तिक काढलं तरी चालेल. याच्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला तुपाचा दिवा ठेवायचा आहे. तूपच दिव्यामध्ये घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला जी वात वापरायची आहे तर ती कलाव्याची वात वापरायची आहे. म्हणजे कलाव्याचा जो धागा असतो, जो रक्षासूत्राचा धागा आपण हातामध्ये बांधतो, या धाग्याची वात तयार करून आपल्याला या दिव्यामध्ये वापरायची आहे. कलाव्याची वात आणि तूप याचा वापर करायचा आहे. वातीची जी दिशा आहे उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर ही धनाची देवता कुबेर जी आहेत तर ती यांची दिशा आहे. म्हणजे उत्तर दिशेचा स्वामी हे कुबेर देव आहेत, त्यामुळे वातीची दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे. आणि हा दिवा त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे.
तूप वापरताना आपल्याला देशी गाईचे शुद्ध तूपच वापरायचं आहे आणि यानंतर तुम्ही यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला यामध्ये एक लवंग, एक वेलची, शक्य असेल तुमच्याकडे जर असेल तर एक पिवळी कवडी जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर ती सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर या वस्तू टाकल्यानंतर माता लक्ष्मीला हात जोडून तुमची समस्या सांगा. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, माता लक्ष्मीनं आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं, तिचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा यासाठी माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे हा आपल्याला इच्छापूर्तीसाठी दिवा लावायचा आहे. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये जे पैसा येत असतो, धन येत असतं, तर याचा ओघ जो आहे तर तो खंडित होऊ नये, तर यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर पुन्हा स्वच्छ करून तो आपल्याला वापरायचा आहे. यामध्ये आपण जी कवडी टाकलेली आहे तर ती स्वच्छ करून तुम्ही तुमच्या पूजेमध्ये तुम्ही जिथे ठेवता, तिजोरीत ठेवत असाल तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवत असाल तर देवघरामध्ये ठेवायचा आहे. तर असा हा अतिशय साधा सोपा उपाय आहे ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये आपल्याला कधीही धनधान्य जे आहे तर ते कमी पडणार नाही. आणि त्यासोबतच जेव्हा तुम्ही तुळशीची पाने तोडता तर तेव्हा सर्वप्रथम तुळशी मातेला नमस्कार करायचा, तिची परवानगी घ्यायची की मी तुझी पाने या या गोष्टीसाठी तोडत आहे आणि यानंतरच ही पाने तोडा. पाने तोडताना ती नखांनी, चाकूने किंवा सुरीने तर अशी तोडू नका, तर ती व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला तोडायची आहेत. तर अशा काही गोष्टीसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत.